नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण उपवासाचा कटवडा कधी पाहिलाय का हो? आणि कधी खाल्लाय का? मी तर नाही खाल्ला. आणि साबुदाणा वडा खाल्लाय, पण उपवासाचा कटवडा नाही खाल्ला. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचा कटवडा. चला तर मग बघूया कसा बनतो आणि कसा लागतो. उपवासाच्या वड्यासाठी लागणारं साहित्य, मी एक वाटी भगर घेतलेली आहे. हे भगर आपल्याला पहिले भाजून घ्यायची आहे आणि चांगली मिक्सरमधनं वाटून चाळून घ्यायची आहे. आपल्याला भगर हलकीशी भाजून घ्यायची आहे. भगर भाजल्यामुळं असे बारीक मिक्सरमध्ये बारीक होते, लवकर बारीक होते. आणि आपल्याला या वड्यासाठी असं याचं पीठ पण बारीक पाहिजे आहे, म्हणून आपण भगर भाजून घ्यायची आहे हलकीशी आणि थंड करून मग मिक्स करून मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची आहे. कटवडा म्हणलं की आपल्याला जो बटाट्याचा वडा बनतो आणि तो वडा आपण कटवडा आणि त्याचा कट, त्याची भाजी बनते वेगळी रस्स्याची, त्याच्याबरोबर खाल्लेला आहे, त्याला तो माहीत आहे कटवडा. पण हा थोडा वेगळा आहे उपवासाचा. आपली भगर भाजलेली आहे. आता आपण प्लेटमध्ये आपण भगर चांगली बारीक करून घेतली. एकदम चांगलं पीठ झालेलं आहे बारीक मैद्यासारखं. आपल्याला हे भगरीचं पीठ चाळणीने चाळून घ्यायचं आहे. हे पीठ आपलं चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट घालायचा आहे या चमच्याने, आणि मीठ घालायचं आहे. हे उपवासाचं सेंधव मीठ आहे आणि चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. आणि आपल्याला हे आपण जसं भज्याचं पीठ बस भिजवतो त्याप्रमाणे आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण चांगलं तयार करायचं आहे.
हे बघा, आपण भज्याचं तुझं मिश्रण पीठ भिजवतो त्याप्रमाणे भिजवायचं आहे आणि असं चांगलं फेटायचं आहे. आणि जर तुम्हाला सोडा घालायचा असेल तर एकदम वडे तळायच्या अगोदर दोन चार मिनिटं घालायचं आहे. आता हे मिश्रण भिजायसाठी आपण ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत वड्याचं सारण तयार करून घेऊया, भाजी बनवून घेऊया वड्याची. असं केलं पाहिजे, म्हणजे असं वडा सोडला तर असं खालून वरून असं कोट झाला पाहिजे त्याला. आपल्याला बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी अद्रकचे अर्धा इंचापेक्षा जास्त अद्रकचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला कमी तिखट असं लागत असेल तर तुम्ही कमी करून घेऊ शकता. आणि हे आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे, वाटून घ्यायचं आहे. वाटण आपण मसाला वड्याचा तयार करून घेतलेला आहे. आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे आणि याच्यामध्ये तीन चमचे तेल घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपण जी मिरची वाटून घेतलेली आहे तो मसाला, हा मसाला चांगला आपल्याला याच्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. मी पाच मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, बटाटे शिजून घेतलेले आहेत. आता मसाला आपल्याला परतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे बटाटे मिक्स करायचे आहेत. बटाट्याची भाजी, बटाटे याच्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत आणि आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जास्त पण नाही टाकायचं, कारण आता ते म्हणजे पिठाला पण आपण कोटिंग करणार ना पिठाचं वड्यासाठी, तर त्याला पण मीठ असणार आहे. तर मीठ टाकून चांगलं बटाटे परतून घ्यायचे आहेत. तुमच्या उपवासाला कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता, जिरेची फोडणी घालू शकता. आमच्याकडे चालत नाही आहे म्हणून मी खाली हिरवी मिरची आणि अद्रक चालू टाकलेला आहे. आणि चांगली भाजी परतून द्यायची. तीन ते चार मिनिटात भाजी चांगली परतून होते आणि थंड करून घ्यायची आहे भाजी परतल्यानंतर. आणि याच्यामध्ये आपल्याला या चमच्याने तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. या कुटामुळं या वड्याला चांगलं बाइंडिंग येईल आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपली भाजी तयार झालेली आहे वड्याची. आता ही भाजी आपल्याला प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवायची आहे. भाजी तयार झालेली आहे. आता आता आपल्याला ही भाजी थंड करायची होऊन द्यायची आहे. थंड झाल्यानंतर याचे आपल्याला वडे बनवायचे आहेत. आता आपल्याला ह्या बटाट्याच्या भाजीचे असे वड्यासाठी गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढ्या आकाराचे पाहिजे तेवढ्या आकाराचे तुम्ही करू शकता. छोटे मोठे, मी मध्यम मोठे करणार आहे. ज़्यादा छोटे पण नाही पाहिजे, ज़्यादा मोठे पण नाही पाहिजे. असे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. आणि मी कधी ऐकलं पण नव्हतं की उपवासाचा कटवडा बनतो आणि कधी खाल्ला पण नव्हता. आज पहिल्यांदा मी म्हणजे ऐकल्यानंतर माझी मी पहिल्यांदाच बनवते आणि मला ऐकल्या ऐकल्या एवढी इच्छा झाली की बनवून बघावा आणि तुम्हाला पण दाखवावा. त्यासाठी मी आज आणि उप नवरात्र पण उद्यापासून चालू होत आहे, म्हणून तर चला एक उपवासाचा एक्स्ट्रा पदार्थ आपल्याला खायला मिळेल, मलाही मिळेल आणि माझ्याबरोबर तुम्हाला सगळ्यांना मिळेल, म्हणून मी हा उपवासाचा पदार्थ कटवडा बनवत आहे. अशा प्रकारे मी सगळे वडे तयार करून घेतलेले आहेत. हे आता गोल आकाराचे आहेत. आता ह्याला थोडासा वड्याचा हलकासा चपट्या आकार द्यायचा आहे. हे बघा, असे चपटे आकार, जसे आपण बटाटे वडे बनवतो अशा प्रकारे मी सारे वडे तयार करून घेत आहे. अशा प्रकारे मी सारे वडे तयार करून घेतलेले आहेत. आता चला आपण त्याला आपल्याला तळायचं आहे. तिच्यामध्ये तुम्हाला दोन चुटके खायचा सोडा घालायचा आहे आणि सोडा नसेल घालायचा तर पीठ तुम्हाला अगोदर दोन तीन तास अगोदर भिजवून ठेवायचं आहे आणि एका साईडने फेटायचं आहे. मग वेळेवर करायचं असेल तर मग सोडा घालायचा आणि असं चांगलं फेटून घ्यायचं आणि एका साईडने फेटायचं. एका साईडने फेटल्यामुळं वड्यामध्ये वडा असा ह्या बॅटरमध्ये हवा भरल्या जाते, असं फ्लफी होतं बॅटर आणि ते टंप फुगतं. बघा आता हे एका साईडने फेटल्यामुळं असं खुसखुशीत मऊ आणि हवा भरल्या जाते त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला पाच मिनटं असं फेटायचं आहे.
आपल्याला बॅटर चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि वडे असे चांगले डीप करायचे आहे. चांगलं कोट झाला पाहिजे वड्याला आणि वडे चमच्यावरती घेऊनच आपल्याला सोडायचे आहेत बघा. आणि मी आता तेल कढई गरम करायला ठेवलेलं आहे, ते तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं आहे का ते चेक केलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला चमच्यानेच वडा कढईमध्ये सोडायचा आहे आणि एका वेळेस जास्त नाही सोडायचे, दोन किंवा तीन वडे सोडायचे आहेत, कारण त्यांना पण असं ते फुलतात तेलामध्ये गेल्यानंतर जास्त. आता बघा, ते तीन वडे मी एका वेळेस सोडलेले आहेत आणि लगेचच पलटायचे नाही, थोडे सेट होऊन द्यायचे. दोन तीन मिनटानंतर त्यांना पलटायचे नाही तर ते फुटतात. आणि ते बघा, वडा एवढा फुगला की तो हवेने सु हवा भरली त्या वड्यामध्ये आणि तो वडा फुटला बघा. आणि बघा, मी पलटून घेतलेला आहे वरच्या बाजू आणि खालच्या बाजूने. आता वरच्या बाजूने चांगला खरपूस भाजलेला आहे, खालच्या बाजूने पण आपल्याला चांगला खरपूस भाजायचा आहे. बघा, वडा कसा असा दोन्ही बाजूने खरपूस भाजलेला आहे. बटाटा वडा असतो ना सेम तसा, त्याच्यापेक्षाही छान बनलेला आहे वडा. हा तर भाव टंप फुगला होता. आणि अशा प्रकारे आपले बटाटे ह्याचे शाप उपवासाचे वडे तयार झालेले आहेत. बघा कसे दिसायला पण छान आणि खायला पण ख चमचमीत आणि लागतात. आणि आता आपल्याला वडे तर तयार झालेले आहेत. वड्यासाठी आपल्याला बनवायचं आहे कट. त्यासाठी मी एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या पाणी घेऊन ते पाणी गरम करून घ्यायचं आहे. मी अगोदर पाणी गरम केलेलं होतं आणि ते गरम केलेलं पाणी मी ते शेंगदाण्याच्या कुटून कुटामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकायचं आहे. आता कट म्हणल्यानंतर त्याला तरी आली पाहिजे, तरीसाठी मग लाल तिखट काश्मीरी लाल तिखट टाकायचं आहे आणि ते चांगलं मिक्स करायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ उपवासाचं घालायचं आहे, सेंधव मीठ घालायचं आहे आणि चांगलं मिश्रण मिक्स करून द्याय घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला आता कढई गरम करायला ठेवायची आहे. कढईमध्ये आता कट म्हणलं की तेल जादा आलं, मग आता त्यासाठी ह्या चमच्याने मी सहा चमचे तेल टाकणार आहे आणि सहा चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ते मिश्रण ओतायचं आहे. गरम झाले का नाही ते चेक करायचं आहे. आणि आता जास्त गरम झाले असलं तर कमी गॅस बंद. आता जास्त गरम झालं होतं आणि आता बघा मिश्रण ओतलेलं आहे. गॅस मी आता क कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती थो उकळून द्यायचं आहे थोड्या वेळ आणि एक उकळी काढून घ्यायची आहे आणि कमी गॅसवरती दोन तीन मिनटं ठेवायचं आहे आणि त्याला त्याच्यावरती तेल येतं तरी येण्यासाठी कमी गॅसवरती ठेवायचं आहे. आता बघा हे आपल्या ह्याच्यावरती कसा कट आलेला आहे. जसा बटाटा वड्याच्या भाजीची जसा तरीची भाजी असते तशी बघा ही भाजी तयार आहे. बघा
आपला उपवासाचा कटवडा तयार झालेला आहे आणि बघा दिसायला पण किती सुन छान दिसतोय आणि खायला पण खूप चवदार आणि खमंग लागतो. तर बघा कट पण किती छान झालेला आहे, दिसतंय ना वरती तरी
काउंटरवरती आवाज होता ना.
अशा प्रकारे आपला मी केला आणि खूप छान झालेला आहे. तुम्ही पण करून बघा आणि अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुमची उपवासाची काही फरमाईश असेल तर कमेंटमध्ये सांगा. चला तर मग आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते व्यवस्थित. आता याच्याबरोबर कटमध्ये वडा कसा हे करायचा, वडा टाकलेला आहे आणि याच्यामध्ये गार्निशिंगसाठी टाकलेले आहे बटाट्याचा चिवडा. जादा झालं का हे?